माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्या नामी तुझ्या दामी अखंड रंगून राहिले. कष्टामधील तुझीच गोडी चाखायाची मजाई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्मळ अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते, तसेच जगत तवा बाई भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला रीत तुझी. तुझ्यासाठी गुंफीत बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी रंगाची. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी, तुझ्या स्वरूपा मिळते मी.